दिवस झाले त्यांच्या मागे मी.
ह्या बघा, या मावशीनी ड्रोन खाल्ली सरकी खुरपिली. मावशी तोंड दाखवा तुमचं थोडस. सात लाखाच्या ड्रोन खाल्ली सरकी खुरपिली आणि तोंड दाखीना आता. ड्रोन ड्रोन आलंय म्हणून फवाराला होय दाजी. तुमच्यावर शूटिंग घेऊन म्हणलं औषध. आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला तर हे पहा मित्रांनो, सकाळी सकाळी आलतो शेतामध्ये बैलाला आणि त्यांना मस्त म्हणजे वैरण ते टाकली खायला. तर मित्रांनो आज येणार आहे आपल्या शेतामध्ये ऊसाला फवारणीला फवार ऊसाला फवारायसाठी ड्रोन येणार आहे. तर त्यासाठी चाललो आता तिकडं खालच्या शेताकडे, तिकडच्या शेतातल्या ऊसामध्ये फवारायचं आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो तिकडे गेल्यावर ड्रोन फवारता.
दिवस झाले त्यांच्या मागे मी.
ह्या बघा, या मावशीनी ड्रोन खाल्ली सरकी खुरपिली. मावशी तोंड दाखवा तुमचं थोडस. सात लाखाच्या ड्रोन खाल्ली सरकी खुरपिली आणि तोंड दाखीना आता. आता तर पाठीमागच बघा ना. तर मावशी म्हणतात सरकी खुरपायला ये माय.
आणि नुसतं हे टाक इथं इथं बघू, इथं इथं बघायला काय अडचण आहे का? इथं इथं बघायला, हा इथं इथं बघायला काय,
या बघा, या मावशीने खुरपिली ड्रोन खालची सरकी.
काय बिचारी बाई.
इथं इथं बघायला काय?
मावशी म्हणतात त्या सरकी खुरपायला ये म्हणते माय. आता लाजा लागल्यात मावशी, माग मागच बघा ना. लोकेशन टाकते तो वाढ निघालत नाही का लोकेशन अजून? मॅपवर लोकेशन टाकायला चालू आहे. चला चालू झाल्यावर दाखवतो नंतर परत. ड्रोन ड्रोन आलंय म्हणून फवाराला होय दाजी.
कोणाला?
तुमच्यावर शूटिंग घेऊन म्हणलं औषध ते टाकताना तर चांगलं दिसलं पाहिजे.
वरल्या मामाचे घ्या ना.
वरल्या मामाची घ्यायची का?
नेमकी खालून कसं पळत, या असे पळत नाही.
हम्म
लय ढवळं होतं दीदी मला मला तर वास येत नाही ना.
काय वास सुटला मरणाचा औषधाचा म्हणता वास येत नाही.
आपण पाहिलं काय नाकात जाम झालं. थोड्यावर एकदा येत नाही एवढा.
नाही.
हा. आपण फोडलीत ना ती.
बॅटरी बॅटरी कवाशिक लावलेली?
हातात लावली.
हातात लावली का?
बासना पिल्या आणि ते जांबच खाते.
पाणी
दुकान लागणार का?
करू करू काय कशाची टेस्ट केली व नेमकी आता?
दरबरीच
ढवळा लागते ना.
दरबरीच हे पाहिजे.
चालेल, खाली झालेली बॅटरी. इथून तर दिसाना बी आता. आता वरच्या ह्याच्यात चालू का?
टाके किती टाकले म्हणजे किती भागले आपले टाकले ते किती टाकले माहिती का? हजार दोनशे वीस रुपये टाकले.
बाहेर टाकले कधी बी टाकले काय माहिती. हे बारा आणि हे बारा.
नाही नाही पण ते त्या ते एक एक्स्ट्रा आणलेलं ना.
अरे काय हे बारा बारा दिली नाही नऊ बारा बारा नऊ दिली झाली.
गेलं ऊसाच्या आड.
हा बरोबर आहे ना. अजून एक एक ना.
हां, हे काय एक.
हा हा.
झाली एक टाकी,
सात झाले ना?
राहिले किती राहिले?
एक राहिला.
पाच मिनिटात तर खलास.
ते हाणाचं झालं का नाही?
तीन झाले का?
पण एवढ्या टाक्या लागणार नाहीत पण तिकडे.
आठ.
पण लागत नाही, लागणार नाही मग आता उल सगळं राहिलं वाटतं ना ते
कसं पूर्ण टाके लागेल तिकडं.
सगळी लागेल का?
मॅप त्याच्या अकॉर्डिंग बनवलं जातं ना ते, किती लागणार ते आधीच सांगतो.
सगळे कोण कडी कडी हाणावं एक एक चक्कर पुन्हा मग.
पुरलं तर मारू.
आता जिथला जिथला एरिया थोडा थोडा राहिला आहे का तो घेणार,
हम्म. हा हा
मग तिकडे खाली घेऊन जाणार.
इथं राहिलेलं काय शिल्लक थोडं थोडं
राहिलेलं दाखीत असेल ना त्याच्यावर उलटी उलटी. हे जाऊ दे मग पुढे. आम्ही तर लई सोंग केलं, म्हणलं तिकडे जावं लागेल, खाली उचलून हे.
भागलं इथूनच.
तुमच्या बी इथूनच भाग आहे.
होतो हो, पण काय माहितीये का, तारीख तिकडं
कुठलं तर आहे.
हा, ह्यांच्या तिकडे
इकडं
भीती वाटते.
तार आहे.
इथं डबल तार आहे आमच्या इथं दोन्ही पट्ट्यानी,
दोन जागेवर तार.
पुन्हा झाड आहे जरा.
पुन्हा झाडं कडी काटानी
पुन्हा तार बी हे नाही ना, मोठे नाही ते.
नाही, या कोपऱ्यात नेलं तरी जमेल.
मोठी लाईन आहे.
यांच्या कोपऱ्यात या ह्या झाडात नाही आपट्यापाशी.
हो नाही तरी बी जवळच न्यावं लागेल.
अरे शिरीष.
एक हफ्ते में कम देंगे हम। कम से कम बोलो पच्चीस लीटर करके आएंगे हम तो। भाई उसको बोलो हम तो पच्चीस करके आएंगे, अभी नहीं आ रहे।
तर हे पहा मित्रांनो, आता चालू तिकून उसाकून ड्रोनचं बी झालं मारायचं औषध आणि हे पहा येऊन सोडलंय गाईला चराला. तर चला मित्रांनो, करतो व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सपोर्ट करा आपल्याला. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.